देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं सव्वीस डिसेंबर रोजी निधन झालं. त्यांच्या निधनानंतर देशात सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. या निमित्ताने राष्ट्रीय दुखवटा म्हणजे नेमकं काय, तो केव्हा जाहीर केला जातो, त्याचप्रमाणे या दुखवट्यादरम्यान नेमकं काय काय होतं, त्याचा सर्वसामान्यांवर काही परिणाम होतो का, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहत आहात loksatta live. देशात जेव्हा एखाद्या बड्या नेत्याचं किंवा अभिनेत्याचं, त्याचप्रमाणे एखादी अशी व्यक्ती जिने राष्ट्रासाठी महान कार्य केलं आहे, अशा व्यक्तीचं जेव्हा निधन होतं त्यावेळेस राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला जातो. सुरुवातीला केवळ केंद्र सरकार हा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करत होतं, मात्र आता हा अधिकार राज्य सरकारला देखील देण्यात आला आहे. त्यामुळे देशातील राज्य सरकार दुखवटा जाहीर करू शकतात. राष्ट्रीय दुखवटा ज्यावेळेस जाहीर केला जातो तेव्हा सरकारी कार्यालय, शाळा, महाविद्यालय यांना सुट्टी जाहीर केली जाते का, असा देखील प्रश्न विचारण्यात येतो. मात्र राष्ट्रीय दुखवटा ज्यावेळेस पाळला जातो तेव्हा सरकारी कार्यालय, शाळा किंवा महाविद्यालय बंद नसतात. भारत सरकारच्या एकोणीसशे सत्त्याण्णवच्या नोटिफिकेशननुसार हे स्पष्ट करण्यात आलं आहे की ज्यावेळेस राष्ट्रीय किंवा राज्य दुखवटा पाळला जातो त्यावेळेस सरकारी कार्यालये बंद नसतात. ज्यावेळेस माजी पंतप्रधान किंवा माजी राष्ट्रपती यांचं निधन होतं त्यावेळेस सुट्टी जाहीर केली जाते. मात्र ही सुट्टी जाहीर करावी की नाही हा निर्णय सरकार घेतं. राष्ट्रीय दुखवटा जाहीर झाल्यानंतर फ्लॅग कोडच्या नियमानुसार विधानसभा, सचिवालय, त्याचबरोबर सगळ्या सरकारी संस्था, कार्यालय जिथे राष्ट्रीय ध्वज फडकत असतो तो ध्वज या राष्ट्रीय दुखवट्याच्या कालावधीत अर्ध्या अंतरावर आणला जातो. जितके दिवस राष्ट्रीय दुखवटा असतो तितके दिवस राष्ट्रीय ध्वज हा अर्ध्या अंतरावर ठेवला जातो. त्याचबरोबर देशात किंवा राज्यात जेव्हा दुखवटा जाहीर केला जातो त्यावेळेस कुठल्याही शासकीय महोत्सवाचं किंवा कार्यक्रमांचं आयोजन केलं जात नाही. जर आयोजित कार्यक्रम असतील तर ते पुढे ढकलले जातात. यालाच राष्ट्रीय शोक किंवा राजकीय शोक असं म्हटलं जातं. देश किंवा राज्य पातळीवर दुखवटा जाहीर केला जातो. सध्याच्या घडीला देशात सात दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री मुलायमसिंग यादव यांच्या निधनानंतर राज्यात तीन दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला होता. तर अटल बिहारी वाजपेयी यांच्या निधनानंतर देशात सात दिवसांचा राजकीय दुखवटा जाहीर करण्यात आला होता. त्यामुळे एकंदरच राष्ट्रीय दुखवट्याची घोषणा झाल्यानंतरही सर्वसामान्यांवर त्याचा काहीही परिणाम होत नाही हे स्पष्ट आहे. या संदर्भातील माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच राजकीय घडामोडी संदर्भातील अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta live.